अचूक हवामान अंदाज आणि शेतीमधील नवनवीन तंत्रज्ञानाच्या अपडेट्ससाठी दिपक जाधव हवामान अंदाज शेती अध्यात्म आरोग्य योगा या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. बघा, मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की तापमान जलद गतीने खाली येतील आपल्याकडे. तर कालपासूनच जसं मागच्या व्हिडिओत बोललो होतो की टेम्परेचर डाऊन होणार, तर मिनिमम आणि मॅक्सिमम टेम्परेचर जवळपास दिवसाचे तापमान पंचवीस सव्वीस आणि रात्रीचे तापमान अगदी दहा ते बाराच्या मॉडेलवर फॉरकास्ट करतंय. परंतु जे स्थानिक लोकांनी जे काही मॉडेल बसवलेले असतात, जे काही वेदर टेम्परेचर मीटर बसवलेले असतात, छोटे छोटे वेदर स्टेशन असतात, त्याचं टेम्परेचर काल रात्री जवळपास सहा अंश सेल्सिअस निफाडच्या आसपास काही गावांमध्ये नोंदवलं गेलं. म्हणजे अंदाज करा की यावरून समजतं की किती खाली टेम्परेचर आपल्याकडे आलंय. आणि बघा, आजची सॅटेलाइट इमेज जर बघितली तर बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालंय परत. आणि हा ह्या ठिकाणी जर बघितलं तर विरळ असे ढग हे महाराष्ट्रावर आज येत होते. तर बऱ्याच शेतकऱ्यांचे कॉल झाले की भाऊ पावसाची परिस्थिती काय, तर मी आधीच सांगितलं की पाऊस नाही आता, परंतु अधिक उंचीचे ढग, एकदम अधि अति उंचीचे विरळ असे ढग आज नाशिक जिल्ह्यात दिसून आले. पुढच्या इमेजवरून आपण ते बघूया. बघा, इनसॅट थ्री डी आर सॅटेलाइटची आजची इमेज जर बघितली तर बघा ह्या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन फिरताना दिसते बघा, त्याचं मुवमेंट ह्या दिशेने. परंतु ह्या ठिकाणी देखील ढगांचा काही विरळ ढग हे ह्या ठिकाणी दुपारी दोन वाजता बघा याचं ते स याची मुवमेंट कुठं कोणत्या दिशेला दिसते तर महाराष्ट्रावर. म्हणजे ते अधिक उंचीचे विरळ ढग जे आज नाशिकवरती किंवा महाराष्ट्रावर आपल्याकडे दिसत होते, तर याचं कारणच असं होतं की हा जो आहे इम्पॅक्ट, याचा इम्पॅक्ट या ठिकाणी दिसत होता. या भागामध्ये देखील पश्चिमी विक्षोभाचे वेस्टर्न डिस्टर्बन्स जो येतो तो हिमालयावरती काल स्नोफॉल झाला, जोरदार स्नोफॉल असा त्या ठिकाणी झाला. तो गेल्यानंतर हवेचं डायरेक्शन परत या दिशेने झाल्यानंतर आपल्याकडे थंडीची लाट ही पसरली. इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटच्या पेजवरती थंडीचा प्रभाव कसा असेल तर बघा, हा जो कलर दिसतो तुम्हाला जांभळा कलर, तर हा जास्त थंडीचा भाग, त्या ठिकाणी मायनसमध्ये टेम्परेचर असतं आणि जसं जसं या भागात जाऊ तसं तसं ते कमी होत वाढत जातं टेम्परेचर. परंतु बघा, ह्या ग्राफवरून आपल्याला दिसेल की कमीत कमी पुढच्या पंधरा दिवस हे अतिथंडीचे असणार आहे आपल्याकडे. तसं मॉडेल फॉरकास्ट सत्तावीस दिवस सांगते, म्हणजे डिसेंबर पुराच महिना थंडी असणार असण्याची शक्यता आहे. फक्त थोडी सिस्टम जेव्हा खालची मुवमेंट करते त्यावेळेस मात्र आपल्याकडे थंडी थोडीशी कमी होणार आहे. परंतु बघा, ही जी मुवमेंट दिसते ही हा कलर इतका खाली येतो, म्हणजे आपल्याकडे टेम्परेचर हे डिसेंबर महिन्यामध्ये थंडीच अधिक असणार आहे.
I am डीच्या डिसेंबर महिन्यातल्या चार आठवड्यामधील ह्या ज्या इमेज जर बघितल्या तर पहिल्या आठवड्यात आपण बघितलं की पावसाची शक्यता ही होती सिस्टममुळे, जे फेंगल चक्रीवादळ गेलं त्याच्यामुळे हे शक्यता ह्या ह्या ज्या होत्या ह्या दोन इमेज बघा आपण ह्या ठिकाणी. तर ही जर बघितली तर हा ग्रे जो जांभळा कलर आहे हा इथं येतो, म्हणजे शंभर टक्के थंडी वाढली आता थंडी. आणि पुढचे जर इमेज आपण बघितल्या बघा या ठिकाणी दुसरा तिसरा आठवडा तिसरा आठवड्यात देखील थंडी तशीच राहण्याची शक्यता आणि चौथ्या आठवड्यात देखील थंडीची शक्यता ही तशीच दिसते. म्हणजे चारही आठवड्यामध्ये, पहिला आठवडा सोडला तर चारही आठवड्यामध्ये थंडी ही डिसेंबर महिन्यामध्ये जास्त राहण्याची शक्यता आहे. बघा I am डीच्या जी एफ एस मॉडेल वरून ही इमेज जर बघितली तर वाऱ्याची दिशा साधारणपणे पुढच्या एक महिन्यापर्यंत वाऱ्याची दिशा आणि पावसाची प्रोबेबिलिटी कशी असेल भारतामध्ये त्याची इमेज बघा. वाऱ्याचं डायरेक्शन हे नॉर्थकडून आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे दिसतं आणि काही वेळेस चेंज होतं, ते पूर्व पश्चिम पण होतं, तरी पण देखील चिंता करण्याची त्या ठिकाणी आवश्यकता नाही, पावसाची शक्यता आपल्याकडे नाही. कारण ही जी लो सिस्टम झाली तर ती low system low pressure area हा अरबी समुद्रातून खालच्या लेअरला जातोय. मागं तो फेंगल चक्रीवादळ आला तर तो सिस्टम थोडी स्ट्रॉंग होती, त्यामुळे चिंता करण्याची आवश्यकता आपल्याकडे नाहीये. फक्त बघा ह्या ॲनिमेशनमधून असं दिसतं की वारा हा उत्तरेकडून दक्षिणेकडे फ्लो करतो, त्यामुळे या काळामध्ये साधारणपणे थंड हवा जी येते पश्चिमी विक्षोभाची तर ही या दिशेला साधारण त्याचा डायरेक्शन राहणार आणि हा चेंज साधारणपणे ही डेट वाईज बदलतंय. तर तीन जानेवारीपर्यंत ह्या सिस्टम दिसतंय, ह्या खालच्याच लेअरना आपल्याला जाताना दिसतंय. त्याच्यामुळं आपल्याकडे पावसाच्या ज्या आहे शक्यता बघा तेवीस डिसेंबरपर्यंत चोवीस डिसेंबरपर्यंत देखील पावसाचा तसा थोडं सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबरला नाशिक जिल्ह्यामध्ये आणि आसपासच्या क्षेत्रामध्ये ढगाळ वातावरण तयार होईल. मात्र संपूर्ण महाराष्ट्र डिसेंबरमध्ये थंडीमध्ये गारठला जाईल. बघा हे ॲनिमेशन साधारण एक मी तयार केलंय. तर इथे लो प्रेशर सध्या एक बंगालच्या उपसागरामध्ये या ठिकाणी लो प्रेशर आहे आणि ह्या ज्या वेव दिसत आहे या सरळ महाराष्ट्रावरून बंगालच्या उपसागरात अरबी समुद्रामध्ये येत आहे. त्यामुळे वाऱ्याची दिशा अशी असल्यामुळे आपल्याकडे थंडी ही टिकून राहणार आहे. मात्र पावसाची शक्यता मात्र डिसेंबर महिन्यात तर दिसत नाही. मात्र सव्वीस सत्तावीस मध्ये कधीतरी थोडंफार ढगाळ वातावरण होत राहील. मात्र कारण ह्या काळात काय होतं की सिस्टम नॉर्थ ईस्ट मान्सून हा दक्षिण भारतात सक्रिय असतो, इथून सतत लो प्रेशर जाणार आहे. हे लो प्रेशर गेल्यानंतर दुसरं लो प्रेशर अठरा तारखेला इथून परत फॉर्मेशन करतंय, मात्र ते ह्याच भागात पाऊस देतं. आणि ह्या दिवसामध्ये पश्चिमी विक्षोभ हा हिमालयाच्या रिजनमध्ये पा पाऊस देत असतो आणि एकदा का वेस्टर्न डिस्टर्बन्स निघून गेला की परत एकदा वेव्ह आपल्याकडे कोल्ड वेव्ह जे असतात थंड हव्याच्या लहरी इकडून सुरू होतात आणि परत एकदा गारठला जातो. त्यामुळे काही ठिकाणी टेम्परेचर अगदी दोन तीन पर्यंत जाण्याची शक्यता आहे. बघा पुढच्या सहा सात दिवसामध्ये. मॉडेल फॉरकास्ट आणि मॉडेलवरती आज बारा ते तेरा दाखवतं, पण ऑलरेडी टेम्परेचर हे अधिक आहे. म्हणजे अधिक दिवसाचं टेम्परेचर हे पंचवीसच्या आसपास आणि रात्रीचं सहाच्या आसपास, पाच ते सहा रात्री होतं. म्हणून मॉडेल आणि याच्यामध्ये डिफरन्स असतो, हे मला सांगायचं या ठिकाणी. म्हणजे हा अंदाज लक्षात घ्या तुम्ही, का साधारणपणे डिसेंबर महिन्यामध्ये थंडी राहील. मात्र ती ही सिस्टम गेल्यानंतर एक अठरा तारखेला जी सिस्टम येणार तर ती सिस्टम थोडेफार प्रमाणात तिथे ढगाळ वातावरण निर्माण करण्याची शक्यता सत्तावीस अठ्ठावीस तारखेला आहे. त्यामुळं आजच घाबरण्याची शक्यता नाही, कारण लो प्रेशर हे खालच्या बाजूने जात आहे, त्याचा इम्पॅक्ट हा आपल्याकडे होणार नाही. पावसाची शक्यता कुठलीही नाही, त्यामुळे घाबरून जाण्याची गरज नाही. धन्यवाद.